नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज या ठिकाणी आपण जे काही ह्युमिक सोडणार आहोत तर ते केळीच्या प्लॉटसाठी सोडणार आहोत. तर हे आहे एअरटीज कंपनीचं बॉस म्हणून. तर या ठिकाणी आपण दोनशे लिटरचं बॅलर आहे, या बॅलरमध्ये आपण एक किलो ह्युमिक मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून जास्त क्वांटिटीमध्ये ते पुढं जर गेलं समजा पाईपलाईनमध्ये तर ते एंडिंग शेवटच्या झाडापर्यंत पोहोचेल. ह्या हिशोबाने आपण या ठिकाणी दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ते या ठिकाणी आपण ड्रीपद्वारे देणार आहोत. कारण सध्या आपली वेन झालेली आहे पूर्ण आणि वेन होऊन आता मुळी जरा थोडी स्टॉप वाटायला लागली, त्यामुळे आपण या ठिकाणी ह्युमिक सोडत आहोत. जेणेकरून मी आता एक दोन दिवसापूर्वी पोटॅश आणि अमोनियम या ठिकाणी आपण त्याला दिलेलं आहे, तर ते लागू होण्यासाठी आपल्याला मुळीची आवश्यकता आहे. तर त्याच्यामुळे आपण या ठिकाणी ह्युमिकचं ड्रीपद्वारे आपण त्याला ड्रिचिंग करत आहोत. तर जे काही आपण करणार आहोत तर ते एस टी पीच्या सहाय्याने पाईपलाईनला आपण पाहता एस टी पी आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. तर एस टी पीच्या सहाय्याने आपण इथं फिल्टरच्या साईडला एक कॉक आहे, त्या कॉकला आपण ती तुट्टी जोडलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पाहू शकता तुम्ही ड्रीपमधून पण पाणी त्याचे ह्युमिकचं काळं पाणी आहे तर ते एकदम आपल्याला दिसतंय खाली, तुम्हाला मी दाखवतो ते थोड्या वेळानं. तर या ठिकाणी अशा प्रकारे आपली वेन झालेली आहे. काही समजा जे सुरुवातीला आलं त्याचं थोडंसं हे झालं आहे, जवळपास एक पाच दहा टक्के राहिली नाही तर पूर्ण वेन झालेली आहे. तर प्लॉट कसा आहे मला कमेंट सांगा. जे काय आपल्या केळीच्या खोडामधले पिल्लं साईडचे असतात तर ते ऑटोमॅटिक सूर्यप्रकाश कमी भेटल्यामुळे त्याला ते त्यांची वाढ सध्या खुंटलेली आहे. कारण काही काही शेतकरी काय करतात, ते कापतात, त्याच्यामध्ये बिसलरीचे बॉटल घेऊन त्याच्या होल पाडून त्याच्यामध्ये आपण ते डिझेल वगैरे वाटतात. तर असं काही करू नका, कारण ते बम म्हणजे जे काही बुंदा आहे तर त्याला पण इजा पोहोचू शकतं, असं करू नका. जेणेकरून ते ऑटोमॅटिक ज्या टायमिंगला सूर्यप्रकाश कमी पडेल त्याच्यावरती त्या टायमिंगला कमी वाढतात ते, त्याच्यामुळं आपल्याला त्याला कुठलंही जास्त डोकं लावायची गरज नाही. आता दुसरी गोष्ट, जो काही करप्या आहे सध्या आता पावसाचं प्रमाण थोडं जास्त असल्यामुळं निचऱ्याची जमीन असेल तर योग्य सगळ्यात म्हणजे चांगली गोष्ट आहे. जर निचरा नसेल तर पाणी थांबून नाही द्यायचं, केळी लावतानाच अशी जमीन निवडायची की जेणेकरून पाणी जास्त साचलं नाही पाहिजे. आता या ठिकाणी आपण जे काही समजा ह्युमिक सोडलं होतं तर ते एकदम वीसच मिनटामध्ये वीस पंचवीस मिनटामध्ये आपण त्याला ड्रीपद्वारे सोडून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण प्लॉटचं सध्या नियोजन सुरू आहे. पाऊस पण आहे, आता सध्या पाऊस झाला आहे स्टॉप. तर केळीचा प्लॉट कसा आहे मला सांगा.